नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कृषी सेवक या पदासाठीची पहिल्या शिफ्टमध्ये म्हणजे आजच्या तारखेमध्ये पहिल्या शिफ्टमध्ये पेपर झालेला आहे. IBPS या कंपनीच्या मार्फत पेपर घेतला आहे. पहिल्या शिफ्टचा पेपर कसा होता, म्हणजे पहिल्या पेपरला कोणत्या विषयाला एकूण कशा प्रकारचे प्रश्न आले होते, वेटेज काय होतं, याची सर्व इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, कृषी सेवकची जी परीक्षा आजच्या तारखेला म्हणजे 16 तारखेला जी पहिल्या शिफ्टमध्ये पेपर पार पडलेला आहे, तर त्यामध्ये मराठी व्याकरण कशा प्रकारे होतं, तर मराठी व्याकरण सोपे आहे. शब्दसंग्रह, तर शब्दसंग्रहामध्ये काय काय असेल, तर शब्दसंग्रहामध्ये समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, त्यानंतर अचूक शब्द कोणता आहे, म्हणी असतील, त्यानंतर वाक्यप्रचार असतील, यावरचे टॉपिक म्हणजे या टॉपिकवरचे तुम्हाला शब्दसंग्रह या ठिकाणी मराठी व्याकरणामध्ये एकूण 15 क्वेश्चन त्या ठिकाणी विचारले होते. त्यानंतर रिकाम्या जागा असतील, त्यानंतर समानार्थी शब्द आणि विरोधार्थी शब्द, म्हणजे IBPS पॅटर्नचा जो मराठी असेल तो त्याच पॅटर्ननुसार तुम्हाला मराठी व्याकरणाची तयारी करणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इंग्रजीचा जर तुम्ही विचार केला तर इंग्रजीमध्ये उतारा आहे, म्हणजे उतार्यावरचे तुम्हाला एकूण 5 प्रश्न म्हणजे या ठिकाणी 4 ते 5 प्रश्न तुम्हाला उतार्यावरचे विचारले आहेत. त्यानंतर एरर असेल, त्यानंतर फिल इन the blanks असेल, त्यानंतर सिनोनिम असेल, त्यानंतर अँटोनिम, त्यानंतर फ्रेजेस, त्यानंतर इंग्लिश सेक्शन टाइम, म्हणजे या ठिकाणी तुमचा जो टाइम असेल तो टाइम सर्वात जास्त या ठिकाणी इंग्लिश सेक्शनला जात आहे. त्यानंतर तुमची जर रिजनिंगचा सुद्धा जर तुम्ही विचार केला तर रिजनिंगला सुद्धा तुम्हाला टाइम देणं गरजेचं आहे. जर तुमचं रिजनिंग जर परफेक्ट असेल, जर इंग्लिश जर तुमची परफेक्ट असेल, जर तुम्हाला जर टाइम मॅनेजमेंट जर होत असेल तर तुमचं हे जे सेक्शन असेल म्हणजे इंग्लिशचं, त्यानंतर रिजनिंगचं, तर त्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्क्स या ठिकाणी येऊन जातील. त्यानंतर मित्रांनो, जर GKचा जर विचार केला तर GKमध्ये IBPSचा जो पॅटर्न असेल तो IBPSचा पॅटर्न म्हणजे करंट अफेअरचे क्वेश्चन या ठिकाणी विचारले जात आहेत. म्हणजे आतापर्यंतचा जिल्हा परिषदेचा पॅटर्न तुम्ही जर विचार केला असेल तर मागच्या 3 महिन्यातील चालू घडामोडी या ठिकाणी विचारले, म्हणजे आजच्या पहिल्या शिफ्टला मागच्या 3 महिन्याच्या ज्या चालू घडामोडी आहेत यावरचे प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. त्यानंतर भूगोल असेल, त्यानंतर इतिहास, या ठिकाणी जे इतिहास आणि भूगोलचे जे क्वेश्चन आहेत ते एकदम सोपे या ठिकाणी विचारले होते. म्हणजे GK सुद्धा तुमचं सोपं आहे, पण त्यामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाचं मागील 3 ते 4 महिन्याचे जे काही चालू घडामोडी आहे त्या चालू घडामोडी तुम्हाला चांगलं करणं गरजेचं आहे. त्यानंतर रिजनिंगचा जर विचार केला तर रिजनिंगमध्ये सर्वात महत्त्वाचा जो आहे तो तुमचा टाइम मॅनेजमेंट. जर तुमच्याकडे जर टाइम मॅनेजमेंट असेल, जर तुम्हाला जर पझल्स येत असतील, त्यानंतर सिटिंग अरेंजमेंट जर जमत असेल, त्यानंतर सिरीज, त्यानंतर हे सर्व टॉपिक तुम्हाला म्हणजे IBPSचा पॅटर्नच आहे की सिटिंग अरेंजमेंट, त्यानंतर पझल्स, त्यानंतर ब्लड रिलेशन सुद्धा तुम्हाला करणं गरजेचं आहे. म्हणजे पहिल्या शिफ्टला जर तुम्हाला जर ब्लड रिलेशन विचारलं असेल तर दुसऱ्या शिफ्टला त्या ठिकाणी विचारलं जाऊ शकते किंवा तिसऱ्या शिफ्टला विचारलं जाऊ शकते. तर अशा प्रकारे रिजनिंगचा पॅटर्न असेल, त्यानंतर GKचा पॅटर्न, त्यानंतर त्यानंतर मराठी आणि त्यानंतर इंग्लिश अशा प्रकारे या चार सब्जेक्टवरचे तुमचे या ठिकाणी अशा प्रकारचा पॅटर्न होता. त्यानंतर तुमचे जे टेक्निकल क्वेश्चन आहे तर ते टेक्निकल क्वेश्चन कशा प्रकारे विचारले होते या संदर्भाची ऑथेंटिक इन्फॉर्मेशन अजूनपर्यंत आपल्यापर्यंत आली नाही. ज्या विद्यार्थ्यांनी शेअर केले, शेअर केल्याच्या नंतर आपण त्या संदर्भाचा एक सविस्तर व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलला अपलोड करूया किंवा आपलं टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलला सविस्तरपणे मेसेज टाईप करून सुद्धा त्या ठिकाणी आपण टाकूया. त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जे विद्यार्थी पहिल्या शिफ्टमध्ये पेपर दिले तर त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की कशा प्रकारचा पेपर होता. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.